नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांचा सेवा मार्ग अत्यंत साधा, स्पष्ट आणि कृपापूर्ण आहे. स्वामींच्या चरणी एकदा का मन लागले की आयुष्य बदलायला वेळ लागत नाही. पण आजच्या काळामध्ये अनेक जण स्वामी मार्गावर येतात, काही दिवस मनपूर्वक साधना करतात, पण नंतर हळूहळू त्या मार्गापासून दूर जातात. असे का होते? नक्की काय होते जे भक्ताला मार्गावर स्थिर राहू देत नाही? आपली समज, अपेक्षा आणि श्रद्धेची पातळी यामध्ये कदाचित त्रुटी असू शकतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की स्वामी मार्गावरून भक्त का भरकटतो, कोणत्या गोष्टी त्याच्या मार्गामध्ये अडथळा आणतात आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे अशा भरकटण्यापासून स्वतःला कसे वाचवावे. अधीरता आणि तात्काळ अपेक्षा. आजच्या जलद युगामध्ये सर्वांना त्वरित फळ हवे असते. काही दिवस नामस्मरण केले की लगेच लाभ व्हावा अशी अपेक्षा बाळगली जाते. पण आध्यात्मिक मार्ग हा संयम, श्रद्धा आणि सातत्य यावर चालतो. जेव्हा अपेक्षित उत्तर त्वरित मिळत नाही तेव्हा काही साधक निराश होतात आणि मार्ग बदलतात. अर्धवट ज्ञान आणि चुकीचे समज. स्वामींच्या वचनाचा अर्थ समजून न घेता केवळ दुसऱ्यांकडून ऐकून त्या गोष्टी पाळल्या जातात. काही जण सोशल मीडियावरून चुकीची माहिती घेतात. हे अर्धवट ज्ञान लोकांना चुकीच्या मार्गाला लावते. चमत्कारांची अतिअपेक्षा. स्वामींचा मार्ग चमत्कारिक असला तरी त्यावर विश्वास ठेवून कर्म करण्याची जबाबदारीही आपलीच आहे. काही साधक मात्र केवळ चमत्कार घडावा म्हणून भक्ती करतात. जेव्हा ते घडत नाही तेव्हा ते मार्गावरून भरकटतात. अंधश्रद्धेचा प्रभाव. काही ठिकाणी लोकांमध्ये स्वामींच्या नावावर अंधश्रद्धा रुजवली जाते, ज्यामध्ये स्वामींची मूळ शिकवण, स्वामींचे तत्त्वज्ञान हरवून जाते. हे सुद्धा स्वामी मार्गामध्ये भरकटण्याचे एक महत्त्वाचे कारण आहे. स्वतःचा फायदा हाच हेतू. केवळ पैसे, पद किंवा प्रतिष्ठा मिळावी या हेतूने काही लोक स्वामींचा मार्ग धरतात. पण भक्ती ही निस्वार्थ असते. जेव्हा आपला स्वार्थ पूर्ण होत नाही तेव्हा लोक मार्ग सोडून देतात. भावनिक असंतुलन. कधीकधी आयुष्यामध्ये दुःख, संकटे किंवा मानसिक तणावामुळे काही साधक निर्णय घेताना भावनेच्या भरामध्ये चुकतात. ते भक्तीपासून दुरावतात किंवा चुकीच्या मार्गाला वळतात. बाह्य दिखाव्याचा प्रभाव. काही वेळा लोक स्वामी मार्गामध्ये मोठी पूजा किंवा भंडारा किंवा स्वामींच्या पोस्ट, दिखावा यालाच भक्ती समजतात. पण आतून मन शांत नसेल, विवेक नसेल तर ही भक्ती केवळ वरवरची राहते. स्वामींच्या नावावर लोकांचा गैरफायदा घेणारे लोक. काही ठिकाणी काही व्यक्ती स्वामींच्या नावाने वस्तू विकतात किंवा पैसे किंवा अन्य लाभ स्वतः घेतात. अशा लोकांकडून चुकीचे मार्गदर्शन मिळाल्याने अनेक साधक भरकटतात. शुद्ध आचरणाचा अभाव. भक्ती करणे आणि दैनंदिन जीवनामध्ये सत्य, प्रामाणिकपणा, संयम पाळणे या दोघांची सांगड असणे आवश्यक आहे. काही लोक भक्ती तर करतात, पण व्यवहारामध्ये फसवणूक, राग, मत्सर यांनी भरलेले असतात. त्यामुळे आत्मविश्वास ढासळतो आणि मार्ग गडबडतो. आत्मपरीक्षणाचा अभाव. नित्य आत्मपरीक्षण न केल्यामुळे साधकाला आपले काय चुकते आहे हे समजत नाही. मी स्वामींचा मोठा भक्त आहे या अहंकारामध्ये तो अडकतो आणि मग तो खऱ्या अर्थाने प्रगतीपासून दूर जातो.
जीवनामध्ये गुरूंच्या महत्त्वाचे अज्ञान. Swamimarg हा स्वामींच्या कृपेवर आधारलेला आहे. त्यामुळे स्वामींसारखा योग्य मार्गदर्शक जर मिळाला तर साधकाला अडचणीच्या वेळी मार्गदर्शन मिळू शकते. पण काही जण म्हणतात की मला कुणाची गरज नाही, मीच पुरेसा आहे. अशा आत्मकेंद्री वृत्तीमुळे साधक भरकटतात. सत्संगाचा अभाव. नियमित सत्संग, स्वामीचरित्र वाचन, साधकांशी संवाद या गोष्टी केल्या नाहीत तर मनात आलेले प्रश्न, शंका, वाईट सवयी या सगळ्यांचा प्रभाव वाढतो आणि साधक भरकटतो. क्रियाशीलतेचा अभाव. फक्त नामस्मरण करून काही भक्त वाट बघतात की स्वामी सर्व काही करतील, पण प्रयत्न, कर्म, जबाबदारी यांचे पालन न केल्याने ते आळशी भक्त बनतात आणि मग मार्ग दुरावतो. जुन्या कर्मांचा दुष्परिणाम सहन न होणे. साधक नामस्मरण करतो, परंतु जुने कर्मफळ जेव्हा भोगायला लागते तेव्हा अनेक जण म्हणतात की मी भक्त असूनही हे का घडत आहे? हे समजत नाही की नामस्मरणाने कर्म हलके होते, पण कर्म तर भोगावेच लागतात. व्यक्तिगत अपेक्षा पूर्ण न होणे. काही भक्त भक्ती करतात ते विशिष्ट अपेक्षा घेऊन, जसे की नोकरी, घर, आरोग्य, लग्न. पण हे वेळेवर न झाल्यास ते म्हणतात की स्वामी माझे काहीच ऐकत नाहीत आणि मग मार्गावरून दूर जातात. आध्यात्मिक अहंकार. मी स्वामींची इतकी मोठी पूजा करतो, मी स्वामींचा इतका जप करतो, अशा प्रकारचा अहंकार काही वेळेला इतरांबद्दल तुच्छतेची भावना निर्माण करतो. मग असा व्यक्ती स्वतःच्या गर्वामध्ये गुरफटतो आणि स्वामींच्या शिकवणीपासून, त्यांच्या साधनेपासून दूर जातो. अपूर्ण ज्ञानावर विश्वास ठेवणे. एखाद्याच्या तोंडून एखादी गोष्ट ऐकून तिच्यावर पूर्ण विश्वास ठेवणे आणि स्वतः अभ्यास न करणे हे देखील भरकटण्याचे एक मोठे कारण आहे. जसे की स्वामी म्हणाले की अमुक करावे, पण स्वामी खरंच असे म्हणाले का याची शहानिशाच भक्त करत नाही. घरच्यांचा विरोध किंवा सामाजिक दबाव. काही वेळेला स्वामी मार्गातील साधकाला घरचे लोक, नातेवाईक किंवा समाजाची अडचण होते. लोक विचारतात की हे सगळे करून काय फायदा? अशा शंका वाढत जातात आणि मग त्या भक्ताचे मन भरकटते. निष्क्रिय भक्ती. मी नाम घेतो म्हणजे माझे सगळे चांगले होईल अशी भावना ठेवून काही भक्त पूर्ण निष्क्रिय होतात. ना वाचन, ना आत्मपरीक्षण, ना सुधारणा. अशा वेळेला साधना स्थिरावत नाही आणि ते भरकटतात. मानसिक आरोग्याकडे दुर्लक्ष. काही वेळेला मानसिक तणाव, नैराश्य किंवा चिंता यामुळे भक्तीमध्ये लक्ष लागत नाही, पण त्याकडे दुर्लक्ष केल्याने भक्तीचे स्वरूपही गढूळ होत जाते. भक्ती, सेवा, उपासना हे सर्व काही ओझे वाटू लागते आणि अशा वेळेला साधक स्वामींचा मार्ग सोडून देतो. स्वामी मार्गावरून भरकटल्यामुळे मन अस्थिर होते, मनामध्ये संशय निर्माण होतो, स्वामींच्या भक्तीची ओढ कमी होते, आयुष्यामध्ये दिशाभूल होते, आध्यात्मिक प्रगती थांबते. भक्त स्वामींचा मार्ग सोडून एखाद्या चुकीच्या गुरु किंवा मार्गदर्शकांच्या आहारी जातो. स्वामी मार्गावर स्थिर राहण्यासाठी आपण काय केले पाहिजे? तर दैनंदिन साधना, जप, नामस्मरण, ग्रंथवाचन करावे. नित्यनेमाने स्वामींचे नामस्मरण करणे, त्यांच्या चरित्राचा अभ्यास करणे, त्यावर चिंतन करणे हे फार महत्त्वाचे आहे. हे आपल्याला मानसिक स्थैर्य देते. स्वामींच्या वचनावर विश्वास ठेवावा.
स्वामींचे अभयवचनच आहे की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हे वचन मनामध्ये रुजवावे. संकटे आली तरी विश्वास हरवू नये. स्वामी आपल्याला योग्य वेळी योग्य मार्ग नक्कीच दाखवतात. स्वामींच्या शिकवणीनुसार जगावे. अहंकार, लोभ, क्रोध यांपासून दूर राहण्याचा प्रयत्न करावा. स्वामींची कृपा ही त्यांचे विचार आचरणात आणल्यावरच प्राप्त होते. खोट्या गोष्टींपासून सावध राहावे. स्वामींच्या नावाने कोणतीही गोष्ट सांगितली जात असेल तर अशा अंधश्रद्धेला थारा देऊ नये. स्वामींचा मार्ग हा विवेकाचा आहे हे नेहमी लक्षात ठेवावे. स्वामींच्या नावाने होणाऱ्या अंधश्रद्धेपासून लांब राहावे. योग्य साधकांची संगत ठेवावी. जे खरे साधक आहेत, जे सतत वाचन करतात, सेवा उपासना करतात, त्यांच्यासोबत राहावे. अशा संगतीने मार्गदर्शन मिळते आणि आपण मार्गावर स्थिर राहतो. मनातील शंका विचारून दूर करणे. कधी मनामध्ये गोंधळ असेल, शंका असेल तर विश्वासू मार्गदर्शकांना, ज्येष्ठ साधकांना विचारावे. गूढ आणि अर्धवट माहितीवर विश्वास ठेवू नये. स्वामी मार्गाच्या प्रवासामध्ये भक्ताच्या मनामध्ये जर संयम, श्रद्धा आणि सेवेमध्ये सातत्य असेल तर नक्कीच असा भक्त योग्य दिशेला जातो. प्रत्येक साधक कधीतरी भरकटतोच, पण जो स्वतःला ओळखतो, आत्मपरीक्षण करतो आणि पुन्हा मार्गावर येतो तोच खरा स्वामींचा भक्त होतो. संकटे, शंका यांच्या पलीकडे स्वामींचे सामर्थ्य आणि त्यांची कृपा असते. त्यामुळे श्रद्धेने स्वामी मार्गामध्ये चालत राहावे, सेवा करत राहावी. स्वामी मार्गामध्ये लोक भरकटतात कारण त्यांना अपेक्षा खूप असतात. ते चमत्कारांची वाट बघत बसतात. स्वामी मला हे द्या या मागणीतून बाहेर पडून जर आपण स्वामींना म्हणायला लागलो की स्वामी मला पात्र बनवा, तर कोणतेही भरकटणे शक्यच नाही. जेव्हा आपण स्वामींकडे केवळ मागत राहतो आणि नाही मिळाले की आपण नाराज होतो, तिथे आपण स्वामींची भक्ती नाही तर स्वतःचा फायदा बघत असतो. कठीण प्रसंगात सुद्धा श्री स्वामी समर्थ असे नामस्मरण करत राहिलो तर भरकटण्याचा प्रश्नच येणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये स्वामी मार्गामध्ये एखादा भक्त का भरकटतो, त्याची कारणे काय आहेत आणि या भरकटण्यापासून स्वतःचे संरक्षण कसे करावे याची माहिती घेतली. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.